समाजातील दिव्यांग व्यक्तींसाठी असलेल्या योजना राबवताना येणाऱ्या अडचणींवर मात करून नियमांच्या चौकटीच्या बाहेर जाऊन जेव्हा शासकीय अधिकारी या योजना दिव्यांग व्यक्तीपर्यंत पोहोचवतात तेव्हा त्या व्यक्तींना होणारा आनंद हा त्यांच्या चेहऱ्यावर दिसत असतो. त्यापेक्षा जास्त आनंद हा या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवणारा अधिकारी जेव्हा सेवानिवृत्त होतो तेव्हा मागे वळून पाहताना दिव्यांग व्यक्तींसाठी जे काम केलं याचं त्याला समाधान मिळतं, असं वक्तव्य निवासी उपजिल्हाधिकारी संदीप माने यांनी केलं आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारींचा जलद गतीनं निपटारा व्हावा यासाठी केंद्र शासनाच्या निर्देशानुसार आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनानुसार 19 डिसेंबरपासून ठाणे महापालिकेत सुशासन प्रशासन गुड गव्हर्नन्स वीक 2024 या सप्ताहाची सुरुवात झाली आहे. या मोहिमेअंतर्गत आज दिव्यांग व्यक्ती विशेष शाळा, महिला बालविकास कल्याणकारी योजना याबाबत माहितीपर चर्चासत्राचं आयोजन कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात करण्यात आलं होतं. यावेळेला मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर तुषाबा शिंदे, संचालक प्रशासकीय सुधारणा आणि सार्वजनिक तक्रारी विभाग, भारत सरकार, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, मुंबई उपनगर जिल्हाधिकारी गणेश सांगळे, तहसीलदार किशोर मराठे, उमेश पाटील, उपायुक्त नगा कदम, सहाय्यक आयुक्त दशरथ वाघमारे, बाल संरक्षण अधिकारी रेखा हिरे, कार्मिक अधिकारी दयानंद गुंडप, ठाणे महानगरपालिका जिद्द शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना शेट्टे, सामाजिक कार्यकर्ते गौतम गायकवाड, समन्वय अधिकारी आधार कुलकर्णी इत्यादी उपस्थित होते.